Aai Ani Baba Retire Hot Aahet ही नवीन मालिका आपल्या भेटीला येते. खरं तर नावही वेगळं आहे, विषय वेगळा आहे आणि ह्या मालिकेत harish dudhade जो आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेत्याची भूमिकाही वेगळी आहे. खरंच खूप भारी वाटतं तुला अशा भूमिकेत बघताना आणि एका मुलीचा बाबा दाखवलास त्याच्यामध्ये आणि त्याची मुलगी एवढी क्यूट आहे ना. हाय, कशी आहेस?
छान.
छान आहेस. बरं, सिरियलमध्ये तुझे बाबा आहेत ना, तर तुम्ही किती धमाल करता सेट सीन करताना? मजा करता?
मजा करतो ना?
हो.
आणि आता आम्ही तुझा एक प्रोमो बघितला ज्याच्यामध्ये तू छान डायलॉग बोलतेस, छोटासा काय होईना पण क्यूट डायलॉग आहे तुझा. तर काय म्हणजे धमाल मस्ती काय आहे? तर किती प्रोमो तो शूट करताना काय सांगशील, तुला कोण हेल्प करतं सेटवर पाठ करून घ्यायला?
युवराज काका.
कोण?
युवराज दादा.
हां, आणि आई?
आई पण.
आई पण करते. बरं, आई आत्ता कमी बोलतेय पण सेटवर खूप चुलबुली असते.
हो हो हो, धमाल चालू असते. तिचं वेगळं शूटिंग चालू असतं. ते आम्ही एक शूटिंग करतो, तिचं तिचं एक वेगळं छान शूटिंग चालू असतं. ती तिथे खेळत असते, बागडत असते. पण हे खूप अवघड आहे. म्हणजे ती अजून ती 3 वर्षाची, आता 4 वर्ष पूर्ण होईल तिला. एवढ्या लहान वयात म्हणजे मला तर आठवतच नाही ग मी काय करत होतो 3-4 वर्षाचा असताना. आणि ही जनरेशन काम करते आणि ब्रिलियंट काम करते. म्हणजे ही जे काही काम करते याचं पूर्ण श्रेय मी तिच्या आईला देईल, कारण ते सगळे वाक्य पाठ करून घेणं, मार्कवर उभं राहणं आणि शेवटी त्या आईचं एकच केल्यावर ती ती गपचूप वाक्य बोलते वगैरे. अरे आपला तो डायलॉग बोलून दाखव ना. हा, नाही शूज यशवंत.
कोणता? नाही, सूर्य. अजून
असं आमचं अजून एक बोलून दाखव, कुठला बोलशील?
आपण आजी आजोबाला घेऊन जाऊया.
हा का, मोठ्याने क्लिअर.
आपण आजी आजोबाला पण घेऊन जाऊया का?
Very good, very good.
क्या बात.
तर असं आहे.
येस, पण तुला मी इन्स्पेक्टर म्हणा किंवा अशा पौराणिक ऐतिहासिक मालिकांमध्ये किंवा सिनेमांमध्ये बघितलं आहे. ही एक आहे ना खूप सटल आणि स्वीट अशी भूमिका आहे. जेव्हा तुला सांगितलं होतं की अशी अशी एक मालिका करतोय आणि त्यातही निवेदिता ताई आणि मंगेश सर असणार आहेत, खरं तर विषय वेगळा आहे. तुझा पहिला थॉट काय होता की नाव एकदम युनिक, म्हणजे आपल्या रोजच्या बोलीभाषेतलं जे नाव आहे?
बरोबर. नाही, मला मी जसं मगाशी पण म्हटलं की aai baba retire होत आहेत ह्या नावातच एक धक्का आहे. आणि म्हणजे आपण इमॅजिन नाही करू शकत की aai baba retire होत आहेत. म्हणजे आता जस्ट घडलेली गोष्ट आहे माझ्या आयुष्यात की माझे आईवडील नगरला शिफ्ट झाले आणि ही सिरियल, त्यामुळे मला हे खूपच ऑर्गॅनिक आहे सध्या माझ्या आयुष्यातलं. दुसरी गोष्ट, माझ्या म्हणजे मी कधीच नट म्हणून असं ठरवत नाही की आपल्याला प्रोटॅगनिस्ट असेल तरच आपण करूया, लीड रोल असेल तरच आपण करूया. माझं म्हणणं असतं त्या पात्राचं काही म्हणणं आहे का एक, आणि दुसरी गोष्ट त्यात करण्यासारखं आहे का, आणि आजपर्यंत जे केलंय त्यापेक्षा ते काही वेगळं आहे का, आणि या चौकटीमध्ये बसणारं हे पात्र होतं. आणि I am glad की म्हणजे विदिन एका महिन्याच्या अंतरामध्ये तो आपले कारण गुन्ह्याला माफी नाही संपलं आणि हा प्रोजेक्ट सुरू झाला. सो नट म्हणून मला हे खूप मोठं चॅलेंज होतं की जो भोसलेचा आवाज असेल किंवा त्याची बॉडी लँग्वेज असेल, त्याचं चिडणं, मारामाऱ्या करणं, इन्स्पेक्टर म्हणून जे काही, ते सोडून एक असं पात्र करायचं आहे की ह्याच्यातली एकही गोष्ट हे पात्र करणार नाही आहे. सो मला बॉडी लँग्वेज, त्याचा आवाज त्या पात्राचा, ते शोधण्यापासून काम करावं लागलं. आणि खूप कमी नटांना ही संधी मिळते डेली सोप मालिका विश्वात की आपल्याला एक ह्या पात्रावर काम करून हे पात्र सेट करायचं आहे. आणि मला असं वाटतं की मला जेव्हा चिन्मय दादा आणि मनवा म्हणाले होते की तू कर ना हे पात्र कर, तुझं काय असं ठरलंय का लीड वगैरे, म्हटलं अरे असं ठरलं काहीच नाही आहे, मला काय आहे सांगा. मग जेव्हा ते पात्र ऐकलं तेव्हा चिन्मय दादा म्हणाले की हे बघ, तू जर असशील ना तर मजा येईल, मला पण लिहायला मजा येईल. मनवा म्हटली तू जर असशील तर आम्हाला पण हा की आम्हाला खूप छान वाटेल तू जर हे पात्र केलंस तर.
ऐकल्यावरच भारी वाटतं.
म्हटलं करूया आपण. आणि मग ती प्रोसेस सुरू झाली आणि इव्हेंच्युअली आता मस्त चाललंय, होतंय, आनंद आहे.
तुला रिटायर म्हणजे काय माहिती आहे? रिटायर म्हणजे काय?
नाही.
आता उद्या आई तुझ्याबरोबर शूटिंगला येते, बरोबर? उद्यापासून आई सुट्टीवर गेली तर तू काय करणार? तू बोर होशील ना सेटवर तुझं, मग कोण करून घेणार तुझे सीन्स वगैरे?
हो.
हां,
मम्मा.
बघ ग, चेहऱ्यावरच प्रश्न आला का तिच्या चेहऱ्यावर प्रश्न.
<laughs> काय म्हणजे काय करू आता आई उद्यापासून जर माझ्यासोबत नाही आली तर? बरं, आई आणि तू कुठे फिरायला जाता? तुला कुठे आईसोबत जायला आवडतं? हं? का सिक्रेट आहे ते, ते आम्हाला सांगायचं नाही आहे तुला.
फिरायला. फिरायला आवडेल.
वा, पण हे एक भारी आहे म्हणजे हिनी म्हणजे त्या प्रोमोमध्ये मार्केट खाल्लंय फुल तिच्या क्यूट डायलॉग.
हो हो हो. आणि तुला माहिती आहे, स्टार बरोबर मी 2 मालिका केल्या. पहिल्या मालिकेत पण मला मुलगी होती आणि दुसऱ्या मालिकेत पण मला मुलगी आहे. त्यामुळे आणि मला माहिती आहे की म्हणजे आता त्या मालिकेचे पण आम्ही एक 700 एपिसोड, 650-700 केले होते. आणि ही तर मालिका खूप चालेल असं एक फील, एक गट फिलिंगच येतं. आणि त्यामुळे किती पेशंटली काम करावं लागतं लहान मुलांबरोबर याचा मला आधीच एक्सपिरियन्स आहे. पण त्यातल्या त्यात ही काम करताना कसं नाही, हिच्या ठरलेल्या वेळा आणि खूप गोष्टी को आर्टिस्टवर पण अवलंबून असतात, प्रोडक्शनवर पण अवलंबून असतात. कारण लहान मुलं आहेत, टेम्परामेंट वेगळं असतं, कधी कधी शूटिंगमधलं नाविन्य निघून जातं आणि मग असं होतं की आता मला बोर झालं, आता मी नाही करणार आहे शूट वगैरे. पण ह्या सगळ्याला सांभाळून घ्यायला जी टीम लागते ती खूप पेशन्स ठेवून काम करणारी टीम लागते. जो शैलेश आमचा जो दिग्दर्शक आहे तो तेवढं पेशंटली काम करतो किंवा मॅक्सिमम ही निवेदिता ताईंबरोबर असते. आणि निवेदिता ताई आता तिला शिकवतायत की हे बघ, हे शॉर्ट कट झाला, कट म्हणायचं, वन मोर असं म्हणायचं, पळून नाही जायचं वगैरे. हे तिचं आता ग्रूमिंग ताईंकडून.
3 वर्षातच तिला एवढं ग्रेट ॲक्ट्रेस.
मी ताईंना म्हटलं की ताई ही आत्ता लहान आहे, ही मोठी झाल्यावर हिला कळेल की आपण कुणाबरोबर काम केलं होतं. म्हणजे आम्हाला माहिती आहे की the nivedita saraf, the Ashok मामा. म्हटलं हिला अजून ती पण जाण नाही की आपण निवेदिता ताईंबरोबर काम केलं यार. सो एक फार गोड वय आहे तिचं. येस.
बरं ऐक ना, तुझं नाव काय मला बोललीस?
नाव काय तुझं सांग?
कियारा.
कियारा. आता तुझी आजी दाखवलेत ना सिरियलमध्ये, त्यांच्याबरोबर त्या तुला सांगतात ना की सीन असा करायचा तसा करायचा, है ना? काय सांगशील तुझ्या आजीबरोबर सीन जे तू आता बोलतेस ना की आजी आजोबांना पण घेऊन जाऊया?
त्या आजीबद्दल सांग ना मला काहीतरी.
आजी आजी कशी आवडते आजी तुला?
हां, का आवडते?
आवडते.
का आवडते? आजीनी काय काय शिकवलं तुला? काय काय
सीन.
सीन शिकवला
सीन शिकवला? वन मोर कसं कसं म्हणायचं? वन मोर बोलायला शिकवलं ना आजीनी?
हा.
काही कमांड शिकवलं ना तुला?
थोडा वेळ.
आजीने काय काय शिकवलं शूटिंगचं?
पहिलाच इंटरव्ह्यू आहे तिचा. मला असं वाटतं की जे मालिका पेसमध्ये येईल तेव्हा ती सांगेल नाही माझा आता OS लावला आहे.
2 महिन्यांनी आहे अजून. दोन महिन्यांनी पर्यंत आली ती.
हां, 2 महिन्यांनी.
ती शैलेशला म्हणते की डन, इथपर्यंत ती शिकलेली आहे. ती हळूहळू आता शिकेल ती. येस.
बरं, आता आपली सिरियल येते ना, तर तू आपल्या ऑडियन्सना काय सांगशील की 3 डिसेंबरपासून, 3 डिसेंबर ना, 2 डिसेंबरपासून आमची मालिका येते, काय सांगशील तू?
2
माझी सिरियल नक्की बघा असं बोल त्या कॅमेरामध्ये.
पण आमची मालिका नक्की बघा. म्हण.
आमची मालिका नक्की बघा.
2 डिसेंबर पासून
2 डिसेंबरपासून दुपारी 2:30 वाजता
दुपारी 2:30 वाजता महाराष्ट्राच्या नंबर 1 वाहिनीवर, महाराष्ट्राच्या नंबर 1 वाहिनीवर म्हणजेच स्टार प्रवाहावर.
महाराष्ट्राच्या नंबर 1 वाहिनीवर, म्हणजे स्टार प्रवाहावर.
दोघांनी एकत्र म्हणून टाकलंय. So thank you so much Harish दादा. आणि ह्या नव्या भूमिकेत पाहायला खूप एक्साइटमेंट आहे, कारण का वेगळी भूमिका आहे आणि कधी कधी असं होतं की आपल्याला आवडणारी भूमिका खूप बोलतात ना गाजून जाते, तर ही त्यातली एक भूमिका असावी.
100%, 100%. मी खूप म्हणजे प्रामाणिकपणे सांगायचं तर मी फार फोकस करून आणि कॉन्सन्ट्रेट होऊन काम करतोय आणि मला रादर तेच मला करायला आवडतं. मला ते थातूर मातूर वरवरचं काम कधीच आवडलंच नाही करायला ना मी तसं करत. त्यामुळे आत्ता पण माझा फोकस तोच आहे की मी यांना सांगतो की कुठे भोसले डोकवत नाही ना मध्येच, असं वाटत नाही ना मी पोलीस वाटतोय किंवा बहिर्जी नाईक वाटतोय किंवा अजून कुठली तरी, कारण आपणच केलेली पात्र असतात, ते ओव्हर पॉवर करतात कधी कधी. सो एफर्ट्स घेऊन खूप कष्टाने आम्ही ही मालिका उभी करतोय. होपफुली लोकांना ती आवडेल.
Thank you so much Kiara, all the best, all the best. बरं, तुम्ही मॅचिंग पण केलं आज, white white, wow, all the best.
yes.
ऐ तुम्ही दोघांनी, मी ब्लॅक आहे, मी
आपण
अजून हे वाईट होतं.
ऑडमॅन आहे. हां, thank you so much आणि all the best.
Thank you, thank you, thank you.